मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर मी इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि हे आहे डाळीचं पीठ म्हणजे चण्याचं पीठ. इथे घेतलेलं आहे रवा, बारीक रवा घेतलेला आहे. सो याच्यामध्ये घालूया आपण एक चमचा भर ओवा, मीठ घालूया चवीनुसार. इकडे घालणार आहे मी तूप मोहन म्हणून. चांगलं भरपूर असं मस्त दोन तीन कप दोन तीन चमचे तूप घालायचं आहे मोहन म्हणून. आणि मस्त आटा मळून घ्यायचा आहे. इकडं अशा प्रकारे आपला आटा मळून झालेला आहे. छान असा रेस्ट करूया त्याला, रेस्ट देऊया, वीस एक मिनटं रेस्ट देऊया. मस्त असा आटा झालेला आहे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, मीडियम असं झालेलं आहे. आता याला अर्धा तास आपण किंवा पंधरा ते वीस मिनटं तरी याला आपण झाकून ठेवूया. चला इथे घेतलेला आहे कुकर आणि कुकरमध्ये घालून घेते मी. पहिली तर थोडीशी उडदाची डाळ घालून घेते, थोडीशी इथे मसुराची डाळ ॲड करते, थोडीशी मुगाची डाळ ॲड करते, थोडीशी तुरीची डाळ ॲड करते. ह्या सर्व डाळी मस्त अशा धुवून घेऊया आपण. सर्व डाळी मिक्स करून छान अशा मस्त धुवून घेऊया आणि कुकर लावून मस्त डाळ गळेपर्यंत तीन चार शिट्ट्या काढून घेऊया. कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढईत घालून घेऊया पहिलं कढीपत्ता. भरपूर असा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कढीपत्ता तडतडायला लागलेला आहे. त्यामध्ये ओवा, जिरं घालून घेऊया, कांदा घालून घेऊया मस्त छान मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया, कांदा छान परतून घेऊया. इकडं वांगा आणि बटाटा मी छान धुवून कापून घेतलेला आहे मस्त बारीक. कांद्याचा कलर बदलेपर्यंत कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. घालूया लाल तिखट म्हणजे घरचा मसाला. आपला जो घ घरचा मसाला आहे ना, हा घाटी मसाला आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला आहे. याच्यात वेगळं काही घालायची गरज लागत नाही. भरपूर मसाले वगैरे घातलेले आहेत, कांदा लसूण खोबरं सगळं आहे या मसाल्यामध्ये. आणि मी हळद घातलेली आहे. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. मसाला छान फ्राय करून घेऊया. मसाला मस्त फ्राय झालेला आहे. आता वांगे घालून घेऊया. वांगे घालायच्या आधी चवीनुसार मीठ घालून घेऊया. <laughs> वांगे घालून मस्त हलवायच्या आधी चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया. इकडे भाजी छान हलवून मिक्स करून झालेली आहे. बारीक गॅस करून त्याच्यावर झाकण ठेवून मस्त शिजून देऊया.
पीठ चांगलं मुरलेलं आहे, भिजलेलं आहे आणि ह्या प्रकारे आपण अशा गोळे बनवून घ्यायचे आहेत पिठाचे, जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही. चला तर मी असे सगळे या पिठाचे गोळे बनवून घेत आहे. असा छोटासा गोळा तोडायचा आणि मस्त हलक्या हाताने त्याला गोल आकार द्यायचा मस्त. माझ्या एका हातात कॅमेरा असल्यामुळे ना मला तो गोळा तयार करता येत नाही, दोन्ही हाताची गरज लागणार आहे. चला मी छानसा असा गोळा मळून घेते, म्हणजे गोळा तयार करून घेते अशा हलक्या हाताने मस्त. आणि त्याला आपण ठेवणार आहे कढईमध्ये स्टीम व्हायला. स्टीम नाही देणार आहे मी, म्हणजे काय बेक करणार आहे, बेक. चला मी काय पुढची प्रोसेस दाखवते, तोपर्यंत हे गोळे पूर्ण बनवून घेते मी. तर इकडे अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि चला मी कढई तापायला ठेवलेली आहे, ती पण दाखवते तुम्हाला. इथे मी ही कढई तापायला ठेवलेली आहे. बारीक गॅसवर ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये जाळीदार काहीतरी भांडं ठेवायचे आहे, म्हणजे जाळी ठेवलेली आहे मी कांदा लसूण भाजायची किंवा रोटी रोटी शेकतो ना ती जाळी आहे ही. चला त्याच्यावर आपण एक एक करून अशी बाटी ठेवून घेऊया. तरी बाटी ठेवायच्या आधी ना त्याला आपण घी घी लावून घेणार आहोत असं मस्त सगळे कोण, म्हणजे ती जळणार नाही आहे किंवा ती चिटकणार पण नाही त्याला, त्या जाळीला. सो मी सगळे कोण या बाटी बाटीला पण आहे ना घीचा हात लावून घेऊया मस्तपैकी आणि ती कढईमध्ये ठेवूया. तर अशा प्रकारे ह्या बाटी आपण ठेवून घेतलेल्या आहेत आणि याला आपण आहे ना वरतून झाकण ठेवून शिजवणार आहोत, म्हणजे काय बोलतात त्याला, बेक करणार आहोत. ही बेकिंग प्रोसेस असते, बारीक मिडियम गॅसवर जाळी ठेवून बेक करायच्या. चला तर याच्यावर मी झाकण ठेवून देते आता. सो अशा प्रकारे मी झाकण ठेवून दिलेलं आहे या कढईवर. आपलं वांग्याचं भरीत आहे, वांगा बटाट्याचं भरीत केलं आहे मी. ही भाजी आपली इथे रेडी झालेली आहे. बारीक गॅसवर शिजायला टाकली होती, मस्त अशी शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊया. ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊया, जिरं, ओवा छान छान तडतडून घ्यायचं आहे मस्त. लसूण विसरली होती मी. आणि इकडे कांदा टोमॅटो छान हलवून घेऊया, मिक्स करूया. आणि हे छान गळस तोपर्यंत टोमॅटो आणि कांदा चांगला मिक्स होतोपर्यंत बारीक गॅसवर फ्राय करून घेऊया. वरतून घालूया हिंग, हळदी घालून घेऊया, मसाला घालूया थोडासा, टेस्टनुसार घालूया, मिक्स करूया.
छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण डाळ घालून घेऊया. चांगली डाळ स्मॅश करून घेतलेली आहे. आता ही घालून घेऊया. ह्या चार डाळी मिक्स घेतलेल्या आहेत गाईज. त्याच्यामध्ये आहे काय बोलतात त्याला, उडदाची डाळ, त्याच्यामुळे ही काळी वाटते थोडीशी. मिक्स करून घेऊया. गरजेनुसार पाणी ॲड करूया. खूप घट्ट नाही ठेवायची आपल्याला, थोडीशी अजून पाणी घालून घेऊया. बघू शकता डाळीला छान अशी फोडणी दिलेली आहे. वरतून आता मीठ ॲड करूया. एवढं थिकनेस हवा आहे मला डाळीचा. तुम्हाला किती पाहिजे तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. मीठ घालते मी आता चवीनुसार. चवीनुसार मीठ मीठ घालून घेतलेलं आहे. परत एकदा हलवूया, मिक्स करूया आणि डाळीला छान उकळी काढूया. त्याच्या आधी मी घालते कोथिंबीर. छान अशी मस्त वरतून कोथिंबीर घातलेली आहे. छान उकळी घेऊया. तर आता झाकण खोलून बघूया आपण बाट्यांची परिस्थिती काय आहे. हे बघा, इथं अशी बाटी आपली थोडीशी स्टीम होत आहे. स्टीम काय ते तोंडात माझ्या समजत नाही मला, पण आपण आता ह्या बाटीला आहे ना थोडंसं पलटून घेऊया. बघा किती छान अशी भाजत आहे. बेक करतोय आपण वाटीला. हे बघा, सगळीकडून छान हलवून घ्यायची आहे. तेलाचा हात पण लावू शकता तुम्ही मध्ये मध्ये. अजून खूप वेळ लागणार आहे. तेल घे रे तुपाचं इकडे. असं सगळीकडून थोडं थोडं तूप लावून घेणार आहोत आपण. हाताने लावून घ्यायचं, ब्रशने लावून घ्यायचं, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. इथे बघू शकता त्या बाट्यांचा कलर आपला बदललेला आहे आणि त्याला क्रॅक पण आलेले आहेत. क्रॅक आले म्हणजे समजून जायचं आपली बाटी शिजते मस्त अशी. कलर पण बदललेला आहे, छान शिजत आहेत पण, आणि क्रॅक पण आलेला आहे, म्हणजे आतपर्यंत त्या शिजल्याची साईन आहे. चला तर अशा प्रकारे अजून आपण थोडंसं पाच दहा मिनिटं ठेवूया आणि बाटी काढून घेऊया. मंडळी इथे बघा आपल्या बाटी किती छान अशा मस्त झालेल्या आहे रोस्ट, आणि ते शिजल्यात पण. त्याच्यावरून तुम्हाला एक क्रॅक आले त्याच्यावरून समजत असेल. त्या मस्त अशा बेक झालेल्या आहेत, अप्रतिम बेक झालेले आहेत. कलर पण किती सुंदर आलाय बघा. चला तर मी आता प्लेट करत आहे. इथे आपली बटाट्याची बटाटा आणि वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. इकडे आहे मिक्स डाळ, त्याच्यावर आपण मस्त तुपाची धार घालूया. बस, स्टॉप कर तिकडून. इथे मी तूप छान गरम करून घेतलेलं आहे आणि हे आपली बाटी आहे ना तुपात मिक्स करायची आणि ताटात ठेवायची. मस्त अशी गरम गरम बाटी तुपात छान अशी घोळवायची आणि ताटामध्ये ठेवून द्यायची.
छान तूप घालून अशी बाटी आपली खायची आपल्यालाच. मस्त भरपूर पोटभर तूप खा. तर इथे बघू शकता आपलं ही आपली थाली मस्त रेडी झालेली आहे. चला मंडळी, या जेवायला. छान असं मस्त छान बेत केलेला आहे.